आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या शुभमुहूर्तावर अखिल भारतीय ओबीसी रेल्वे कर्मचारी संघटनेच्या मिरज शाखेने रेल्वे कॉलनीच्या मैदानावर एकदिवसीय आंतरविभागीय क्रिकेट स्पर्धेचे आयोजन केले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे श्री दयानंद खोत, नगरसेवक, सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका, श्री दीपक नेवे, एसबीएफ सदस्य, पुणे विभाग, श्री जे. आर. तांदळे, स्टेशन मॅनेजर, मिरज, श्री महेंद्र पाल, आरपीएफ मिरज, श्री अमर खरात, शाखा सचिव, एआयओबीसी मिरज, श्री मोरेश्वर सुतार, कार्याध्यक्ष, एआयओबीसी मिरज, तसेच अक्षय टेंबरे, शशिकांत वाघमारे, अविनाश माळी, प्रवीण कुंभार, राजारामजी, होशिला सिंग आणि इतर एआयओबीसी सदस्य उपस्थित होते. या उत्साही स्पर्धेत आठ संघांनी भाग घेतला, ज्यातून रेल्वे कर्मचाऱ्यांमध्ये एकता, खिलाडूवृत्ती आणि सामुदायिक सलोखा दिसून आला. हा कार्यक्रम संघटनेच्या शिवाजी महाराज जयंतीनिमित्त कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबांसाठी सांस्कृतिक, सामाजिक आणि कल्याणकारी उपक्रमांसह उत्सव साजरा करण्याच्या व्यापक उपक्रमाचा एक भाग होता. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम भाई अता.